टायसनला कुणी मारलं या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी थेट पंतप्रधानांना साकडं घालण्यात आलंय. आता तुम्ही म्हणाल हा टायसन कोण, तर टायसन हा एक कुत्रा आहे. मुंबईतल्या काशीमीरामधल्या पूजा सोसायटीमध्ये वावरणारा हा कुत्रा 23 ऑगस्टला मृतावस्थेत आढळला, पण त्याचा मृत्यू हा नैसर्गिक नसून त्याची कोणीतरी हत्या केल्याचा संशय रहिवाशांना आहे. याबद्दल पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली, पण पोलिसांनी याची दखल घेतली नाही. त्यामुळे हताश झालेल्या रहिवाशांनी थेट पंतप्रधानांना ट्विट करून याबद्दल कारवाईची मागणी केली.
साहेब, हा आमचा सोसायटीसाठी एक 3-3.5 महिन्याचा आम्ही फेब्रुवारी महिन्यात एक पिल्लू आणलेलं, त्याचं नाव होतं टायसन. आम्ही त्याला नाव टायसन दिलेलं. हे ह्या महिन्यातल्या 22 तारखेला तो मिसिंग झाला आणि 23 तारखेला त्याचा मृतदेह आम्हाला आपला काशीगावच्या जे ब्रिज आहे, ब्रिजच्या खाली हायवेच्या बाजूला भेटला. मिसेस माझ्या पत्नी रितुजा रवींद्र भोसले यांनी एक त्यांच्या माध्यमातून, त्या एक फार्मास्युटिकल कंपनीत कामाला आहेत, तर त्यांनी त्यांच्या माध्यमातून नेटद्वारा त्यांनी ट्विट केलं एक नरेंद्र मोदींना की साहेब, आमच्या सोसायटीमध्ये आमच्या टायसनबद्दल म्हणजे टायसन बरोबर अशी अशी घटना झालेली आहेत आणि जे कोणी आरोपी असतील ते इन्क्वायरीमध्ये समोर येतील आणि इन्क्वायरी होऊन कमीत कमी त्याचा मृत्यू कसा झाला याचा आम्हाला खुलासा पाहिजे.